ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बसर्गे येथे घराच्या छतावर आढळला नाग साप. सर्पमित्र एस डी पाटील यांनी रेस्क्यू करून पकडला साप. बसर्गे तालुका चंदगड येथील परसराम विठोबा ओवळकर यांच्या घराच्या छतावर भला मोठा नागसाप शनिवारी दिसून आला. सर्पमित्र एच डी पाटील यांना संपर्क साधून त्यांचे सर्पमित्र रोहित पाटील यांच्या मदतीने अत्यंत धाडसाने नागसाप पकडून त्यांनी जंगलात नेऊन सोडला.
घराच्या भिंतीवर बसलेला नागसाप बऱ्याच प्रयत्नानंतर मिळाला. यावेळी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या रेस्क्यू ऑपरेशनसाठी दोन तासाचा कालावधी केला. साप पकडल्यानंतर ग्रामस्थांनी एस डी पाटील व त्यांचे सहकारी रोहित पाटील यांचा आभार मानले. यावेळी बोलताना सर्पमित्र पाटील म्हणाले, एका आठवड्यात विविध ठिकाणून आम्ही दहा ते बारा साप रेस्क्यू करून पकडून त्यांना जंगलात सोडले जात असल्याचे त्यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.